हॅलो, आज इथे निसर्गाची अद्भुतता ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघा, हे या पिंपळाच्या झाडाच्या फांद्या, तोडलेल्या फांद्या आहेत आणि या सगळ्या वाळल्या, अगदी पानं वाळली, त्याच्या फांद्या वाळल्या. परंतु या झाडावर असलेली ही वेल जी आहे याला नवीन पालवी फुटलेली आहे. ही बघा, पालवी आहे इथे. इकडे पण अगदी या वाळलेल्या फांद्यांमध्ये हे अंकुर फुटलेले आपल्याला दिसतात आहे. याचाच अर्थ या वेलीमध्ये असलेला जीवनरस सुद्धा निसर्ग वाया जाऊ देत नाही. या वाळलेल्या वेलींवर ज्या ज्या मुळापासून दूर झालेले आहेत, पण इथे जीवन फुलत आहे. इथे या हे बघा, सगळीकडे दिसतंय इकडे हिरवं हिरवंगार. मी सहज इथे आले आणि मला हे सगळं दिसलं. सगळीकडे हा वेल जो आहे हिरवागार झालेला आहे. पाऊस येऊन गेला, त्या पावसामुळे आहे की काय ते मलाही सांगता येत नाही, पण ही वेल हिरवी झाली एवढं मात्र नक्की. आणि छान लुसलुसीत अशी पालवी इथे फुटलेली आहे. ही बघा, इथे दिसतंय छानपैकी. तर असा हा निसर्ग. आणि ही वेल गुडवेलाची वेल आहे, ज्या वेलामध्ये अनेक असे औषधी गुण आहेत. आपण जेव्हा जेव्हा या साथीच्या रोगाच्या साथी आल्या तेव्हा तेव्हा याचा बराच फायदा लोकांना झालेला आपण अनुभवलेला आहे. बघा, छान अशी ही वेल आहे. तर अगदी मी बघत असताना मलाही वाटलं की झाड वाळलेलं आहे, पण हे हिरवे हिरवे अंकुर, अगदी कोवळे लुसलुसीत अंकुर कुठून दिसतात, कुठून आले? तर मी बघितलं अगदी बारकाईने, तेव्हा मला ही गुडवेलाची वेल इथे दिसली आणि खरोखरच अगदी आश्चर्यकारक असं वाटलं आणि म्हणून मी ह्याचा व्हिडिओ इथे आज केला.